असलेल्या सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी असलेल्या सरकारचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाची. अदानी अंबानी सरकारचं करायचं काय?
दादा, रस्त्यावर बसून उपोषण करताय, काय प्रकार आहे नेमका, काय?
मागच्या पाच दिवसापासून हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणाला दाद मागण्यासाठी बसले. त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही. त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी, काही गावगुंड असतील, काही प्रशासनातले अधिकारी असतील, काही पोलीस अधिकारी असतील, यांना हाताशी धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही. या ठिकाणी मागच्या तीन उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे, साधी ॲम्ब्युलन्स सुद्धा लवकर येत नाही. त्यामुळं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जातंय. त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसलेलो आहे.
तुमची प्रशासनासोबत काही संवाद झालाय का? काय म्हणणं आहे?
प्रशासनाकडे पवनचक्कीच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात त्यात उपविभागीय स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे, जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे. त्या समितीकडे ज्यावेळेस शेतकरी तक्रार करतात, तहसीलदारकडे तक्रार करतात, उप उपविभागीय अधिकाऱ्याकडे तक्रार करतात किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार करतात, त्याची सुनावणी घेणं गरजेचं असताना हे अधिकारी सुनावणी का घेत नाही? त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना फक्त त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे हे अधिकारी कंपनीचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असतात, ते शेतकऱ्यांना दबाव आणतात. आणि सुनावण्या आजपर्यंत प्रकरणं किती आली आणि प्रशासनानं ती प्रकरणं किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतोय, प्रशासन मला माहिती देण्यास द्यायला तयार नाही. का देत नाही माहिती, हाही प्रश्न माझ्यासमोर.
दादा, तुम्ही विधानसभेत आवाज उचल उचलला होता, शेतकऱ्यांना शेतात मारहाण होते, काय पुढे काय झालं?
जशाप्रमाणे रजाकार होते त्या रजाकारप्रमाणे पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करतायत, त्याची चौकशी झाली पाहिजे होती. याबाबत मी लक्षवेधीच्या माध्यमातून विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्याला पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकारतर्फे दिलेले आहे, पण अद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही किंवा मला माहिती माझ्या माहितीत नाही. खरं तर या लोक ह्या प्रकरणाची ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना अद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू, पण प्रत्यक्षात कुठलीही चौकशी किंवा कुणावरही कारवाई सरकारने केलेली दिसून येत नाही.
जिल्ह्यातली परिस्थिती पाहता पुढची भूमिका काय असणार आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे, शेतकऱ्यांवर जो अन्याय दलालाच्या मार्फत, कंपनीच्या मार्फत काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे, या अन्यायाला वा मध्ये ज्या मागणीसाठी दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसलेत त्यांच्या त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लढ्यात सहभागी होणार आहे.